पुणे विद्येचं माहेरघर आणि या पुण्यामध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्यामध्ये आपल्यासोबत विद्येच्या माहेरघरामध्ये एखादा उमेदवार सूट व्हावा, एखादा उमेदवार शोभून दिसावा असं एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी आज गप्पा मारतोय. तर आम्रपाली मॅडम, पहिले तुम्ही तुमचं शिक्षण सांगा, मग तुमची ओळख. म्हणजे अं, त्यांना इंट्रोडक्शन द्यायची गरज नाहीये. त्यांनी हर एक क्षेत्र, म्हणजे शैक्षणिक क्षेत्र असेल, समाजकार्य असेल, चळवळी असतील, हायकोर्ट असेल किंवा आपलं प- पुण्याचे कोर्ट असतील, ते सगळे गाजवलेले आहेत. त्यांना खरं इंट्रोडक्शनची गरज नाही, पण आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. मॅडम, तुम्ही पहिले तुमचं शिक्षण सांगा.
माझं B A L L B, M A economics, M A M A इकॉनॉमिक्समध्ये माझी पी एच डी सुरू आहे आत्ता. त्यानंतर माझं मास्टर इन पॉलिटिक्स आहे, ते मी आबासाहेब गरवारेमधून केलेलं आहे. प्रभाग दोनमध्ये जवळजवळ इथे बरेचसे I T park आहेत. मग या I T पार्कचा एक नियम आहे की स्थानिक लोकांना ऐंशी टक्के लोकां लोकांना इथे रोजगार दिला जातो, परंतु इथल्या ऐंशी टक्के लोकांना तितका रोजगार मिळालेला आहे का? तर माझ्या प्रभागातल्या तरुणांना तिथे रोजगार मिळालेला नाही किंवा कुठलंही टेंडर मिळालेलं नाही किंवा कुठलेही माथाडीचं काम असू द्यात किंवा बाकीचे इतर कुठले कॉन्ट्रॅक्ट असू द्यात, ते कुठल्याही पद्धतीचे मिळालेले नाहीत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे हॉकर झोनचा आहे. त्या हॉकर झोनमध्ये अगदी बोटावर मोजण्या इतकेच काही तीन चार ज्या टपऱ्या आहेत तर त्या माझ्या प्रभागातल्या लोकांच्या असतील. बाकीचे सगळे लोक जे आहेत ती बाहेरनं आलेली आहेत. मग हे इथे दावेदार आहेत का? तर ह्या इथल्या I T पार्कचा दावेदार जे आहेत ते माझ्या प्रभागातली मुलं आहेत आणि मुली आहेत आणि महिला आहेत. तर माझ्या प्रभागातल्या मुलांना, मुलींना, महिलांना, पुरुषांना तिथे रोजगार मिळा मिळाला पाहिजे. त्या हॉकर झोनवर माझ्या प्रभागातील मुलांचा, मुलींचा, महिलांचा, पुरुषांचा अधिकार आहे, त्यांनाच तिथे त्या टपऱ्या मिळाल्या पाहिजेत. बाकी इतर लोकांना त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये बघावं. माझ्या प्रभागातला प्रश्न मी पहिला तर सोडवणार आहे. येरवड्यामधील चंद्रमानगरचा प्रश्न असेल तर ते गृह प्रकल्प होता आणि त्या प्रकल्पावर आधीचे जे महानगरपालिकेत निवडून दिलेली जी लोक आहेत तर ह्यांनी म्हणजे लोकांची दिशाभूल करून तिथे काही एक निधी लाटला होता आणि नंतर लोकांना वाळीत सोडून दिलं. नंतर तिथे इव्हिक्शनच्या नोटीस आल्या आणि मग त्यावर मग करायचं काय? मग मी माननीय उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि जवळजवळ त्या संपूर्ण एरियावर म्हणजे चंद्रमानगर सर्वे नंबर सत्तावीस येरवडा इथे मग मी ते पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल केलं आणि मला सहा दिवसातच तिथून रिलीफ मिळाला आणि त्या लोकांची घरं वाचली तिथे. त्यानंतर आपल्या माथाडी कामगारांचा प्रश्न असेल, कारण माथाडीच्या नावाखाली अनेक गुंड इथे पोचली जात आहेत. मग जी माथाडी ही जी कन्सेप्ट आहे ते जे कमी शिकलेली लोक आहेत किंवा शिकलेली नाही आहेत तर त्या लोकांचा असंघटित कामगार आहेत तिथे, तर ह्या लोकांसाठी ती कन्सेप्ट आहे, कारण त्याच्यासाठी स्पेशल एक ऍक्ट आहे, नाईन्टीन सिक्स्टी नाईनचा ऍक्ट आहे, महाराष्ट्र माथाडी ऍक्ट आहे. मग त्या ऍक्टनुसार कोणाला ती कामं भेटली पाहिजेत, पण तिथे कोणाचं वर्चस्व आहे, गुंडगिरी तिथे चालते. म्हणून त्या माथाडी कामगारांसाठी पण मी आवाज उठवला होता. आणि ज्या चुकीच्या पद्धतीने माथाडीच्या पावत्या ज्या फाडल्या जातात अख्ख्या महाराष्ट्रभर, ती महाराष्ट्रातली पावती मी साधारणतः दोन हजार तेवीस मध्ये बंद करून टाकली. मा माथाडी मंडळावर मोठ्या प्रमाणात निषेध मोर्चा घेऊन गेले आणि ती निषेध नोंदवला आणि त्या तिथनं जे पावत्या आहेत त्या बंद होऊन क्यू आर कोड तिथे मिळाले. त्यानंतर कोरोनामध्ये बघा, साधी गोळीही मिळत नव्हती आपल्या मेडिकलमध्ये. अशा ह्याच्यामध्ये माझ्या प्रभाग दोनमध्ये म्हणजे आमचे नगरसेवकच इथले डॉक्टर असताना देखील आम्हाला कुठलाच फायदा झाला नाही किंवा काही नाही. माझी जी संघटना आहे भीम बटालियन संघटना, त्याची जी मी संस्थापिका अध्यक्ष आहे, त्याच्या लेटर हेडवर आम्ही मागणी केली महानगरपालिकेला की आम्हाला इथे फिरता दवाखाना पाहिजे. मग जवळजवळ आठ दिवस फिरता दवाखाना अख्ख्या प्रभागामध्ये आम्ही फिरवला. शोकांतिका आहे, अख्ख्या महानगरपालिकेमध्ये फक्त दोनच ॲम्ब्युलन्स आहेत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि ते खूप वाईट वाटलं की आपले नेते मंडळी आपण इतक्या विश्वासाने तिथे पाठवतो आणि लोकांचीच गैरसोय होते. लोकप्रतिनिधी पाठवतो, लोकप्रतिनिधी म्हणजे काय, सगळ्या लोकांना जाऊन तिथे असेंब्लीमध्ये बसता येत नाही. म्हणून आमच्या सगळ्यातनं मिळून एक आम्ही एका व्यक्तीला तिथे लोकप्रतिनिधीमधून पाठवतो, पण तो लोकप्रतिनिधी काय करतो, स्वतःचीच घरं भरतो आणि सर्वसामान्य नागरिकांकडे दुर्लक्ष करतो. अशातच असेल आपलं तरुण बेरोजगारीचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. प्रभाग दोन मध्ये ह्या इथे समस्त पुण्यामध्येच I T park आहे, पण त्यातले बरेचसे I T park जे आहेत ते प्रभाग दोन मध्ये आहेत. खूप I T park आहे, कॉमर्स झोन सारखं झालं, त्यानंतर इथे मॉल आहे, त्यानंतर बरेचसे I T park आहे. मग स्थानिक लोकांना ऐंशी टक्के लोकांना रोजगार देणं देणंच देणं आहे हे कायद्यानं सांगितलेलं आहे. पण ऐंशी टक्के लोक आहेत का तिथे? त्या मुलांना तिथे रोजगार भेटलाय का? आणि रोजगार नसल्यामुळे गुंडगिरी वाढत चाललेली आहे. मुलं टुकार रस्त्यावर थांबतात, महिलांना रोजगार नाहीये, गृह उद्योग नाहीये. नागरवस्ती विकास योजनेसारख्या ज्या योजना आहेत तिथे किती सारे प्रशिक्षण दिलं जातं, ते प्रशिक्षण महिलांपर्यंत महिलांपर्यंत पोहोचतंय का? त्यानंतर बार्टीमध्ये आहे बरेचसे प्रशिक्षण आहेत की तिथल्या योजना आपल्या इथे राबवल्या जाऊ शकतात, गृह उद्योग निर्माण केले जाऊ शकतात. पण हे गृह उद्योग आहेत का, तिथपर्यंत पोहोचले आहेत का? तर हे गृहउद्योग पोहोचलेले नाहीये. त्यानंतर आपण जर बघितलं तर मी म्हणजे मी आपल्या एरियातून मी रांजणगावमध्ये सुद्धा तिथले भूमिपुत्र जे आहेत एम आय डी सीतले त्यांच्यासाठी सुद्धा मी काम केलेलं आहे, तिथे आवाज उठवलेला आहे, तिथे अनेक माझ्या लोकांना माथाडीची कामं भेटलेली आहेत.
हम्म.
एक प्रश्न उद्भवला होता कंत्राटी काम P M P M L कंत्राटी कामगारांचा. तो प्रश्न असा होता की दोन दोन तीन तीन महिने यांचे पगारच होत नव्हते. मग त्यावेळेस पुण्यातले जवळजवळ तेरा डेपो मी बंद पाडले होते आणि आपला जे औंधचं जे डेपो आहे त्या डेपोवर मी आंदोलन घेतलं होतं.
हम्म.
आणि ते आंदोलन घेतल्यानंतर अक्षरशः म्हणजे अगदी तासाभरातच म्हणूयात आपण की दोन दोन तीन तीन महिन्याचे पगार जमा झाले.
हम्म. हम्म.
परंतु मला तिथे पायापुरता विचार करायचा नव्हता. मग त्यावेळेस मग मी काय केलं की बाबा मला लिखित स्वरूपात पाहिजे की यांचा प्रत्येक महिन्याला कुठल्या तारखेला पगार होईल.
हम्म.
मग ते सुद्धा मला लिखित स्वरूपात आल्यानंतर मी ते आंदोलन म्हणजे ते एक सक्सेस माझं खूप मोठं आहे की म्हणजे आणि तिथे मी खूप सॅटिस्फाईड झाले, कारण त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना, तीन तीन महिने पगार झाले नव्हते आणि त्यांना ते पगार मिळाले होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर असाच एक प्रश्न आहे आपल्या भारतनगरचा आहे. भारतनगरमध्ये एक वस्ती आहे, झोपडपट्टी आहे.
हम्म.
त्या झोपडपट्टीमध्ये काही लोक जे आहेत ती दावा करत होती आमची खाजगी जागा आहे म्हणून, आणि ती तिथे राजपत्र होतं एकोणीसशे म्हणजे पन्नास सालीच राजपत्र मिळालेलं आहे की ही जागा जी राजपत्र मिळालं ती घोषित झोपडपट्टी, तुम्ही त्याच्यावर दावाच करू शकत नाही.
हम्म. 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 अगदी.
मग जे खाजगी जागा म्हणजे मालक जे आहेत म्हणजे दावा करत असणार त्या लोकांनी पिटिशन फाईल केलं हायकोर्टामध्ये. हायकोर्टामध्ये पिटिशन फाईल केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची तारीख होती आणि अगदी तो प्रसंग जय भीम मूवी सारखा होता माझा, की म्हणजे तिथे गेले आणि मग नाव पुकारलं गेलं आणि मग साहेबांना सांगितलं की साहेब आम्ही आत्ताच आलेलो आहोत, शॉर्ट डेट देण्यात यावी. दुसऱ्याच दिवशीची शॉर्ट डेट दिली आणि त्याच्यामध्ये लगेचच तो अर्ज निकाली काढण्यात आला.
हम्म.
त्यांचं पिटिशन जे आहे ते बाद करण्यात आलं. हा देखील माझा विक्रमी विजय होता. म्हणजे एका दिवसात ते पिटिशन आम्ही हाणून पाडलं होतं आणि ती केस आम्ही जिंकलो होतो.
हम्म. हम्म.
एक मुद्दा आहे, कोरोनामध्ये बघा साध्या गोळ्या सुद्धा भेटत नव्हत्या किंवा औषध कॉफ कॉफ सिरप सुद्धा मिळत नव्हतं.
हो.
मग महानगरपालिकेकडे ज्यावेळेस आम्ही मागणी केली, शोकांतिका आहे अख्ख्या महानगरपालिकेमध्ये दोन ॲम्ब्युलन्स आहेत फक्त. आणि मग आम्ही त्यांच्याकडे
किती लाख लोकांची महानगरपालिका आहे आपली?
ती महानगर माझा प्रभागच मॅडम तुम्ही घेतला प्रभाग दोनच एक लाखाचा आहे. मग विचार करा तुम्ही अख्खी महानगरपालिका किती लाखांची असेल, किती इथे लोकसंख्या असेल.
हम्म.
म्हणजे माझ्या प्रभागातच म्हटलं
म्हणजे पन्नास साठ लाख लोकांच्या पेक्षा जास्त लोकसंख्या असेल तिथे फक्त सरकारी दोनच अँब्युलन्स आहेत.
अगदीच अगदीच दोनच ॲम्ब्युलन्स होत्या आणि हे येस, आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे.
हा मुद्दा सुद्धा अधोरेखित करण्यासारखा आहे.
आणि त्यावेळेस जे आरोग्य अधिकारी होते त्यांच्याशी अक्षरशः आणि त्यावेळेस जे आरोग्य अधिकारी होते त्यांच्याशी अक्षरशः मी ना त्यांना केबिनच्या बाहेर येऊ दिलं ना मी आले.
हम्म. हम्म.
मला यांनी रात्री आठ वाजता मंजुरी दिली की फिरता दवाखान्यासाठी.
आणि फिरता दवाखाना तो मी माझ्या संपूर्ण प्रभागामध्ये राबवला आणि ज्या ज्या घरोघरी म्हणजे चौका चौकात थांबून आम्ही लोकांना औषधं वगैरे, कारण महानगरपालिकेने मला एक डॉक्टर, एक सिस्टर आणि वॉर्ड बॉय जे असतात म्हणजे काका असतात, तर ते म्हणजे ते दिलेले होते तिथे.
हम्म.
आणि मग अशा पद्धतीने आम्ही ते आरोग्याचा प्रश्न त्यावेळेस आम्ही सोडवला होता, जो ऐरणीवर होता. हा आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो कोरोनाच्या ह्याच्यामध्ये मी आले, आपलं कोरोनाचं सेंटर होतं बघा, ज्ञानेश्वर कोविड सेंटर, संत ज्ञानेश्वर कोविड सेंटर जे आपलं समाज कल्याणचं जे ऑफिस आहे तिथे, तर तिथे मी ज्यावेळेस माझे काही लोक होती त्यावेळेस मी स्टिंग ऑपरेशन केलं होतं त्याच्यामध्ये.
हम्म.
मला अगदीच, कारण कसं आहे ए आय वाले आहेत आम्ही सध्या आणि लोक कोणी दुसरं सांगतात त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही जोपर्यंत डोळ्यांनी आम्ही बघत नाही. त्यावेळेस मी स्टिंग ऑपरेशन केलं होतं. त्या स्टिंग ऑपरेशनमध्ये एक धक्कादायक गोष्ट आली लक्षात की लोक जी आहेत ती स्वतः पाणी भरून जातात, तिथे की पीपी किट कोणी घालत नाहीये, स्वच्छतेचं भान कोणाला नव्हतं, जेवणाचा दर्जा नव्हता, काहीच नव्हतं.
हम्म.
आणि इव्हन जे जेवण आहे त्या जेवणांमध्ये खडे आले होते आणि तो रॅशनिंगचा तांदूळ तिथे वापरला गेला होता.
हम्म.
आणि ते जे जेवणाचं टेंडर आहे, ती जी थाळी आहे, जी प्लेट येत होतं त्याच्यामध्ये वरण भात भाजी चपाती इतकंच. आणि त्या प्लेटचं जे टेंडर तुम्ही जर महानगरपालिकेतनं काढलं तर एका प्लेटची किंमत सहाशे रुपये लावली होती.
हम्म.
मग त्या सहाशे रुपये सारखं, आणि बरं इथे लोकांना राशनिंगचा तांदूळ मिळत नाही, तो राशनिंगचा तांदूळ तिथे काय करत होता? आणि आपल्या आपल्यातलीच बडे नेते जे आहेत त्यांच्या मुलांना ते टेंडर दिलं गेलं होतं. हेच टेंडर जर माझ्या गरिबांच्या मुलांना दिलं असतं, त्या प्रभागातल्या लोकांना किंवा माझ्या महिलांना दिलं असतं, तर त्यांनी नक्कीच जशी कुटुंबाची काळजी घेतात तशी काळजी घेतली असती.
हम्म.
आणि त्या दिवशी स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर मग त्याच दिवशी संध्याकाळपासून जेवण वगैरे चांगलं यायला लागलं. आणि नंतर दोन दिवसांनी तर काय मग कोविड सेंटरच बंद झाले. हा माझा एक खूप मोठा अनुभव होता की म्हणजे लोक कशा पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांना फसवू पाहतात. तर या गोष्टी होता कामा नये, घडता कामा नये. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की पुणे विद्यापीठ जे आहे, या पुणे विद्यापीठात म्हणजे सावित्रीमाई फुले पुणे विद्यापीठ, पण ह्या विद्यापीठामध्ये सावित्रीमाईचा पुतळाच नव्हता. पूर्णकृती पुतळा जो आहे जीवनपटासहित तो पुतळा नव्हता.
हम्म.
मग त्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या आणि आम्ही त्याचा पाठपुरावा चालू केला संघटनेच्या माध्यमातून, भीम बटालियन संघटनेच्या माध्यमातून. आणि त्यावेळेस कुलगुरू करमळकर सर असताना आम्ही ते निवेदन त्यांना दिलं आणि सावित्रीमाईचा पुतळा तिथे वर्षभरातच सावित्रीमाईच्या पुतळ्याचं, पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण ते मेन बिल्डिंगच्या तिथेच करण्यात आलं. ही खूप मोठी म्हणजे आनंदाची बाब आहे. आणि ते म्हणजे माझ्या जे विद्येचं माहेरघर आपण म्हणतो की हे विद्येचं माहेरघर आहे, पण त्या विद्येची जी देवता आहे सावित्रीमाई, तिचा पुतळाच नव्हता तिथे आणि तो पुतळा लागला तर खूप आनंद झाला.
तुम्ही एवढं सगळं सामाजिक कार्यातून जर केलेलं आहे तर मग आता राजकारणाची गरज कशाला? म्हणजे तुम्ही राजकारणामध्ये का आलात, निवडणूक का लढवताय?
सामाजिक क्षेत्रात असताना कसं आहे, सत्ता माझ्या हातात नाही आहे. मला रस्त्यावर उतरून सगळी आंदोलनं करून माझा वेळ वायाला जातोय. मला लोकांना हे मी जर सत्तेत बसले तर माझी ताकद वाढतीये आणि ते डिसिजन मेकर मी तिथे होती. म्हणजे इथे जो कालावधी लागतोय मला त्याच्यापेक्षा कमी कालावधीमध्ये मी सत्तेत बसल्यानंतर त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मी लोकांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या बाजूने मी मांडू शकते आणि त्याचं जे त्या गोष्टी ज्या आहेत त्या मी राबवू शकते. म्हणून मी राजकारण निवडलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सत्तेत बसा. आपल्याला जर आपले अधिकार, हक्क जर मिळवायचे असतील तर सत्तेत बसा. आणि म्हणूनच मी एक बाबासाहेबांची लेक आहे, भीमा भीमाची वाघीण आहे, म्हणूनच मला सत्तेत बसायचं नाही बाबासाहेबांनी सांगितलंय, म्हणूनच मला सत्तेत बसायचं आहे.
तर ज्यांना खऱ्या अर्थाने आपण सावित्रीच्या लेकी म्हणू शकतो अशा आपल्यासोबत होत्या ॲडव्होकेट आम्रपाली धिवार.